महाराष्ट्र शासनाने तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन मिळावा, शासनाच्या नवीन योजनेची माहिती तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांना लाभदायक ठरावी, तर काही अडचणी असल्यास त्यांचे तांत्रिक समाधान करण्यासाठी तालुका स्तरावर कृषी कार्यालय कार्यान्वित केले आहे. परंतु तुमसर येथील कृषी कार्यालय हे शोभेचे पांढऱ्याचे ठरत आहे. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेच्या नावावर अधिकारी मजा मारत आहेत. कोणतेही कर्मचारी अधिकारी हा शेतकऱ्यांशी संवाद करत नाही, त्यांना कोणतीही माहिती देत नाही. कार्यालयात कोणतेही डिसप्ले बोर्ड नाही, त्यामुळे कोणकोणते बियाणे आले, कोणती सवलतीवर औषध आली याची माहिती गरजू शेतकऱ्याला मिळत नाही व हे अधिकारी परस्पर देऊन घेऊन आपल्या जवळच्या शेतकऱ्याला देतात. एवढेच नव्हे, पैसे घेऊन हे विक्री करत असल्याची तक्रार मिळाली आहे. याबाबत अनेक शेतकऱ्यांची तक्रार केली आहे. यावर तालुका कृषी अधिकारी व शेतकरी यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहूया.
माझं नाव गणेश राऊत डोंगरला. मी शेतकरी आहे. माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या गावामध्ये कृषी अधिकारी आजपर्यंत शेतकऱ्याला कुठेही भेटी देत नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत पडला आहे. त्यांना दवाई कोणती लागते, का लागते, अजूनपर्यंत त्यांना माहीत नाही. त्यांच्या शेतावर बिमाऱ्या येतात, कोणाला कशा येतात ते कळत नाही. म्हणून शेतकरी अडचणीत पडत आहे. तरी शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
किसनलाल पटले, शेतकरी, डोंगर येथे रहिवासी आहे. माझ्या शेतामध्ये धानाची पीक, ऊसाची पीक वगैरे होतोय, पण मला कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन कृषी अधिकाऱ्याकडून मिळत नाही आणि ते गावाला येऊन भेटी पण देत नाही. त्यामुळे आम्हाला फार त्रास होतोय. आम्ही दुकानात जातो आणि त्यांच्या मनाप्रमाणे औषध घेतो. त्याचे आम्हाला काही
ज्ञान नाही.
त्याच्याबद्दल आम्हाला काही मार्गदर्शन होत नाही. त्यामुळे आमचं फार मोठं नुकसान होतोय.
आमचे शेतकरी प्रत्येक गावागावात जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, परंतु स्टाफ आमच्याकडे फार लिमिटेड आहे आणि त्यामुळे प्रत्येक कृषी सहाय्यकाकडे 20-20 20-20 गावं आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाला एक दिवस येतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात.
जुना स्टेट बँकच्या मागील रस्त्यावर पुन्हा भंगारवाल्याचा कब्जा झालेला आहे. यापूर्वी अशाच प्रकारे पूर्ण रस्त्यावर त्याने आपला भंगार पसरवून नागरिकांना त्रास देण्याचं काम करीत होता. परंतु प्रसारमाध्यमामध्ये ही बाब आल्यावर मुख्याधिकारी नगरपालिका यांनी त्यावर कारवाई केली. परंतु आता पुन्हा या भंगारवाल्याने रस्त्यावर पूर्ण कब्जा केलेला आहे. त्यामुळे नागरिकांना अडचण होत आहे, पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाच्या या कृत्यावर नागरिकांनी शंका जाहीर केलेली आहे.